छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा या महामानवांना वंदन करतो. आजच्या या पदग्रहण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी निवडून आलेल्या आपल्या सर्वांच्या आवडत्या इंगोलेताई, आपल्या या नगर परिषदचे सीओ श्री पारेकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेले संजय भाऊ मोघे, भारत भाऊ देशमुख, रवींद्र भाऊ वारगडे, आदरणीय जावेद पटेल साहेब, आदरणीय सुभाषजी अटल, श्री मकसूद सर, आमचे शहर अध्यक्ष राहुल भाऊ देशपांडे, संजय दुधुलवारजी, सतीश भाऊ तायडे, सलीम भाई पटेल, आदरणीय कोळसेताई, दीपकरावजी वानखडे, प्रदीप भाऊ मेहता, राजाभाऊ चव्हाण, रवी भाऊ काळे, ॲडव्होकेट नरेशजी मोरे, श्रीचंद सर, शंकर भाऊ जाधव, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं या ठिकाणी निवडून आलेले आपल्या सर्वांचे आवडते रुस्तम भाऊ पप्पूवाले, KT Jadhav sir, Shri Gaffar भाई, श्री बिलाल भाई, अक्रम भाई, रमजानजी पटेल, श्रीमती रत्ना बारकी मॅडम, रामभाऊ नरळे, या पदग्रहण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, उपस्थित मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या आमच्या सर्व महिला भगिनी, आमच्या काँग्रेस, शिवसेना, उबाठा चे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आपण पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न केलेला आहे. आपण सर्वजण या गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आज फटाके फोडून आपण या ठिकाणी पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे की एवढ्या संघर्षाच्या लढाईमध्ये पैशाची गारपीट होत असताना सुद्धा या Digras शहरातील तमाम आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला. त्या विश्वासाला आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही आणि विकासात्मक कामं केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या या शहराची परंपरा राहिलेली आहे की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जाती धर्माचे लोक आपण गुण्या गोविंदानं गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आपल्या नगर परिषदच्या माध्यमातून आपला भाईचारा, आपल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगर परिषदच्या माध्यमातून आपण सर्वांनी केलेला आहे. आणि ही जी परंपरा आपल्या अनेक वर्षापासून जी चाललेली आहे, ती परंपरा आपल्याला कायम ठेवायची आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगतो की ज्यांनी मतदान आमच्या Digras शहरातील लोकांना आम्हा आमच्या पॅनलला केलेलं असो किंवा केलेलं नसो, सर्वांचं काम करण्याचा संकल्प आमचे नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवक उमेदवार या ठिकाणी करतील. आम्ही भेदभाव करणार नाही. आम्ही या ठिकाणी गावाचा विकास कसा करता येईल, गावातील सर्वसामान्य लोकांना न्याय कसा देता येईल आणि जे आजपर्यंत जी हुकुमशाही चालू होती, जे काही एकतर्फी कारभार चालू होता, त्या कारभाराला आम्ही या ठिकाणी तडा दिल्याशिवाय सुद्धा या ठिकाणी राहणार नाही. म्हणून मित्र, या ठिकाणी काही लोक वेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवत आहे, वेगवेगळ्या गोष्टी सांगत आहे की 2.5 वर्षाच्या कार्यकाळात, 5 वर्षाचा कार्यकाळात, 3 वर्षाचा कार्यकाळात, अरे आमच्याजवळ एक दिवसाचा जरी कारभार असला तरी ते आम्ही इमानदारी आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी चालू आणि या दिग्रसकरांचं हिताचं काम आम्ही या ठिकाणी करू. अनेक या ठिकाणी या नगर परिषदमध्ये गेल्या 10 वर्षात जे काही झालेलं आहे ते आपल्या सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव आहे, त्यांनाही माहित आहे आणि तुम्हाला आम्हाला सुद्धा या ठिकाणी माहित आहे. ही लढाई काही सोपी नाही, परंतु या लढाईमध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले हे बहादर कार्यकर्ते आहे की ज्या कार्यकर्त्याच्या भरोशावर या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षताई निवडून आल्या आणि आपले नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहे. हे सर्वांची आपली मेहनत आहे, सर्वांचं सहकार्य आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे आणि ही संघर्षाची लढाई या ठिकाणी आपण सातत्यानं या ठिकाणी लढत राहू आणि या भागाचा विकास कसा करता येईल, या भागातील तमाम लोकांना न्याय कसा देता येईल याच्यासाठी दिवस रात्र या ठिकाणी आपण प्रयत्न करत राहू, हे मी या ठिकाणी प्रामुख्याने सांगतो. म्हणून या ठिकाणी अफवा जे काही चाललेल्या आहे या अफवाला बळी पडू नका. आपण खऱ्या अर्थानं या भागाचा विकास करता करता येईल आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की या इंगोले ताईच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे आजपर्यंत झालं नाही ते विकासाचं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आमचे नगरसेवक आणि आमच्या नगराध्यक्षताई या ठिकाणी निश्चितप्रमाणे या ठिकाणी करतील. शेवटी लोकांना सुद्धा असं वाटतं की आपल्या शहराचा विकास झाला पाहिजे. गेल्या अनेक वेळा आपण पाहिलं की साधी पाणी पुरवठा योजना सुद्धा आपल्या या शहरामध्ये चांगलं पाणी सुद्धा या ठिकाणी देऊ शकले नाही. आपल्या नदीच्या पलीकडच्या लोकांना 15-15 दिवस पाणी मिळालं नाही. परंतु ज्या कार्यकाळामध्ये मी आमदार असताना आणि आता आमच्या नगराध्यक्षताई या ठिकाणी बसलेला आहे, या Digras शहरामध्ये 2 दिवसाआड 1 दिवसाआड सर्व शहरातल्या वासियांना पाणी देण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी घेऊ आणि त्या ठिकाणी काम करू. जे काही रोडचं आणि नाल्याचं किंवा बाकी विकासात्मक जे काही काम आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झाले पाहिजे, याच्या बाबतीत सुद्धा आम्ही या ठिकाणी खबरदारी घेऊ. आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षताई आणि आमच्या सर्व नगरसेवकांच्या पाठीमागं आपल्या सर्वांना या ठिकाणी राहू द्या.
आज आमचे काही उमेदवार या ठिकाणी कमी मतांनी पडले, परंतु या संघर्षाच्या लढाईमध्ये त्यांचा सुद्धा सहभाग या ठिकाणी होता आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहभाग असल्यामुळं, आपल्या सर्वांचं सहकार्य असल्यामुळं हा पल्ला आपण नगराध्यक्ष पदाचा या ठिकाणी गाठू शकलो. आणि याच्यामध्ये काही संजय देशमुख किंवा आमच्या इंगोलेताई किंवा या ठिकाणी बसलेल्या नगरसेवकाचाच वाटा नाही, तर या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येक माणसाचा, प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक कार्यकर्त्याचा वाटा नगराध्यक्षताईला या खुर्चीवर बसवण्याचा संकल्प जे आमच्या लोकांनी घेतला होता त्यांचा हा बहुमान आहे. निश्चितपणे आपल्या सर्वांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी नगराध्यक्षताई आणि आमचे नगरसेवक करतील. या भागाचा विकास कसा करता येईल, या भागातील जे काही नगर परिषदचा भोंगळा कारभार या ठिकाणी चाललेला आहे तो कारभार सुद्धा आम्ही या ठिकाणी दुरुस्त करू आणि खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं या ठिकाणी कोणत्या पद्धतीची कॉम्प्रोमाइज या ठिकाणी होणार नाही. जे खरं आहे त्याच्या बाजूनच न्याय देण्यात येईल, जे खोटं आहे जे आजपर्यंत चाललं तसं आम्ही होऊ देणार नाही. हे संकल्प आम्ही या ठिकाणी घेऊ. आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण नगरपालिका एवढ्या पैशाची गारपीट होत असताना सुद्धा आपली या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे. त्यामुळं या दिग्रसच्या तमाम सर्व मतदार बांधवाचं मी मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य अशाच प्रकारे राहू द्या. आम्ही खंबीरपणे या प्रवृत्तीला विरोध करण्याची ताकद आमच्यामध्ये परमेश्वरानं दिलेली आहे. तुमच्या सर्वांना सोबत घेऊन या गुंड प्रवृत्तीच्या आणि या वेगळ्या प्रवृत्तीच्या काही लोकांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने सांगतो. आपल्या सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. आणि आता निश्चितपणे आपल्या या विकासात्मक कामाची सुरुवात आपल्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करू. आणि जे काही काही लोक सांगून राहिले की बा निधीच्या बाबतीत काळजी करण्याचं कारण नाही, कारण महाराष्ट्र शासन ज्या ज्या नगरपालिकेमध्ये जेवढा जेवढा फंड देता येईल तेवढा तेवढा आणण्याचं काम सुद्धा आपण या ठिकाणी करू आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम सुद्धा करू. परंतु जेवढा निधी आला तो आपल्या चांगल्या पद्धतीने उपयोगात आला पाहिजे. निधी खूप आणला आणि काय वसान पडलेला आहे हे तुम्ही आम्ही सर्व लोकांनी डोळ्यांनी पाहिलेला आहे. या निधीचा उपयोग योग्य पद्धतीने झाला पाहिजे. आमच्या हातामध्ये 12 ते 15 वर्ष नगर परिषदचा कारभार होता. कोणी बोट दाखवल असं काम आमच्या हातातून, आमच्या नगराध्यक्षाच्या हातातून गेल्या 15 वर्षाच्या कार्यकाळात आम्ही होऊ दिलं नाही. आणि जे गुंडेशाही चालू आहे, जे दबाव तंत्र चालू आहे, जे हुकुमशाही चालू आहे, त्याला तोड देण्याचं काम या दिग्रसवासियांना, हिंदू मुस्लिम आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी इंगोलेबाईंना निवडून आणून या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. म्हणून दबाव तंत्राचं राजकारणाला या ठिकाणी मुठमाती देण्याचं काम या दिग्रसच्या बांधवांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते असो, आमचे शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते असो किंवा गावातील जे काही प्रतिष्ठित नागरिक असो, व्यापारी असो, या सर्व मंडळीनं सहकार्याची भूमिका दाखवली म्हणून आपला विजय या ठिकाणी झालेला आहे. आपल्या सर्वांना मी मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या इंगोलेताई आणि आमच्या सर्व नगरसेवकांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. आपण गरीब आणि सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालं पाहिजे आणि Digrasमध्ये विकासात्मक कामं झाली पाहिजे, एवढ्या शुभेच्छा आपल्याला या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.